नमस्कार, कसे आहात सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी गाऊन दाखवले तर बऱ्याच जणींना समजलं नाही की गाऊन कसे आहेत. तर हा तुम्हाला गाऊन दाखवते. हा संडे मंडे गळ्याचा आहे, पुढून मागून चौकोनी गळा आहे आणि फुल अशी त्याला प्रिंट आहे, अगदी खालीपर्यंत प्रिंट आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा, अशी खालीपर्यंत त्याला प्रिंट आहे छान अशी, आणि मग वर त्याला संडे मंडे गळा आहे आणि मागूनही तसाच आहे. खूप सुंदर असा पीस आहे. तर हा पीस तुम्ही आवर्जून घ्या. आत्ता मी दाखवते आहे ते सगळे एक एक पीस आहेत. आता ह्याच्यामध्ये रेड कलर आहे, ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट काढा. नेव्ही ब्ल्यू रेड दोन कलर यामध्ये शिल्लक आहेत. त्याचप्रमाणे अजून बघा, हा मरून कलर शिल्लक आहे, मरून, हा एक रेड कलर, हे दोन कलर यामध्ये आहेत, मरून आणि रेड हे दोन कलर यामध्ये आहेत. कुणाला कुठला पाहिजे मला नक्की कमेंट करून सांगा. आता हे दोन कलर झाले या गाऊन मधले. हा रेड गाऊन आहे, याच्यावर राजस्थानी प्रिंट आहे. मला थोडा मोठा होतोय, थोडा टाचावा लागेल. आणि अशा प्रकारे हा आहे बघा, ह्याला सुद्धा मागून डिझाईन आहे आणि पुढे याला दोन बटन्स आहेत. खालची डिझाईन पण तुम्हाला दाखवते. ह्याला अशी खालीपर्यंत खूप सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे आणि मागून सुद्धा ह्याला अशी डिझाईन दिलेली आहे. तर हा पण एक सुंदर पीस आहे गाऊनचा, तर तुम्ही हा पण नक्कीच अगदी घेऊ शकता. आता यामध्ये कलर म्हणाल तर यामध्ये हा नेव्ही ब्लू कलर एक आहे बघा, हा navy blue colour same piece मध्ये एक आहे. तर तुम्हाला यातला कुठला पाहिजे आजच्या आज ऑर्डर करून आजच पैसे पाठवा. काल कुणाचं तरी ऐकताना म्हणजे माझ्या शेवटच्या वाक्यात बहुतेक बोलताना चूक झाली की चारशे साठला दोन गाऊन असं चुकून मी बोलले, तसं नाहीये. चारशे रुपयाला एक गाऊन आहे, क्वालिटी अप्रतिम आहे. फक्त एक रात्र मिठाच्या पाण्यात भिजवा धुण्याच्या आधी आणि मग रेग्युलर वॉशला सुरुवात करा. त्याचप्रमाणे कुरिअर चार्जेस साठ रुपये, जर एक गाऊन घेतला तर साठ रुपये कुरिअर चार्जेस पडेल, दोन गाऊन घेतले तर कुरिअर चार्जेस पडणार नाही. म्हणजे एका गाऊनचे चारशे आणि दोन गाऊनचे आठशे रुपये, हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला मी नेक्स्ट गाऊन दाखवते. हा तीन तीन नाही चार नंबरचा गाऊन असेल. हा आहे बाटिक प्रिंट, खूप सॉफ्ट कॉटन आहे आणि म्हणजे अंगाला खूप छान वाटतंय ते कॉटन असं आहे. बघा तुम्ही, हे बघा जवळून पण दाखवते आणि खालची प्रिंट पण दाखवते. असा फुल बाटिक गाऊन आहे, उंची भरपूर आहे, सहा फूट पर्यंत ज्यांची उंची आहे त्यांना बसेल, ज्यांची उंची कमी असेल त्यांना थोडासा कट करावा लागेल किंवा दुमडावा लागेल, बाकी काही नाही. तर हाही गाऊन छान आहे. यामध्ये एक कलर अजून आहे, तो म्हणजे मस्टर्ड कलर, हा कलर आहे, हा पण खूप छान आहे. गुरुवारी आपल्याला पिवळं घालायचं असतं, मी यातला एक ठेवलेला आहे पिवळा गाऊन, हा पिवळा, त्यातला मी एक पीस ठेवलाय म्हणून खास की गुरुवारी पिवळा घालायचा. तर हे दोन कलर यामध्ये आहेत. आता नेक्स्ट दाखवते.
आता हा एक गाऊन बघा, हा नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये गाऊन आहे आणि यामध्ये एक रेड कलर आहे, खूप छान आहे. हा सुद्धा मला थोडा मोठा होतोय, पण हेल्दी लेडीज असतील त्यांना बरोबर बसेल. मला असं फिटिंग करून घ्यावं लागेल त्याचं. तर अशा प्रकारे हा गाऊन आहे. पूर्ण पूर्ण शेवटपर्यंत बाटिक प्रिंट आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण शेवटपर्यंत अशी बाटिक प्रिंट आहे याची आणि खूप असा सुरेख गाऊन आहे. यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन मिळेल, ते आहे रेड. हा रेड गाऊन आहे त्यातला, हा सुद्धा खूप छान दिसतात. आणि गाऊन मध्ये ना रेड मरून नेव्ही ब्ल्यू अफलातून कॉम्बिनेशन दिसतात. बाकी माझे तर शक्यतो नसतात रेड मरून नेव्ही ब्ल्यू, एवढेच मी वापरते. हा एक गाऊन आहे, ह्याला पण जयपुरी कॉटनच म्हणतात. ह्याच्यावर असे राजस्थानी टिपऱ्या खेळणारे बघा हे येतात, म्हणजे लोगो काय म्हणतात चित्र येतं त्याच्यावर. बाह्या याच्या पण व्यवस्थित आहेत, गळा काही जास्त वाकलं वगैरे तरी प्रॉब्लेम नाही असा आहे. मागचा गळा पॅक आहे, मागून सुद्धा अशी डिझाईन आहे. आणि खालून दाखवते तुम्हाला कसं आहे ते. हे बघा, खालून याला असे अजून दोन डिझाईन आणि खाली अशी बॉर्डर दिलेली आहे आणि मागून सुद्धा अशी छान बॉर्डर दिलेली आहे. मला तर हा गाऊन खूप जास्त आवडला आहे. याच्यामध्ये कलर अवेलेबल म्हणाल तर रेड दाखवलाच मी तुम्हाला मगाशी, एक रेड आहे आणि एक मला वाटतंय नाही रेडच आहे, फक्त रेड रेड आणि मरून. हे बघा, हा मरून हा रेड, या दोन्हीतले हे आहेत. कुठला हवा आहे स्क्रीनशॉट काढून घ्या, त्याप्रमाणे तुम्हाला पाठवते. हा एक आहे नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये, वेगळीच प्रिंट आहे, संडे मंडे गळा आहे, मागून पुढून चौकोनी असा गळा आहे, नेक छान आहे खूप आणि स्लीव्ज पण चांगले आहेत. वाटलं तर थोड्याशा टाचा किंवा नाही टाचल्यात तरी चालतील. आणि पूर्ण अशी प्रिंट आहे. त्याला खाली तुम्हाला प्रिंट दाखवते किती सुंदर आहे. हे बघा, ही अशी खालीपर्यंत प्रिंट आहे आणि मागून पण याला अशीच प्रिंट आहे. अशा पद्धतीनं हा गाऊन आहे. तर हे सगळे गाऊन तुम्हाला मला दाखवायचे होते. हे सोडून आता फक्त हे दोन उरलेत. हे बघा, हे पण मरून आणि नेव्ही ब्ल्यू. आणि तुम्हीच अंगावर बघा की नेव्ही ब्ल्यू, रेड, मरून हे कलर खूप सुंदर दिसतात. हे दोन अगदी सिंपल छान आहेत. एक उघडून दाखवते यातला सुद्धा तुम्हाला. काल बसून व्हिडिओ केल्यामुळे लक्षात आलं नाही. हे बघा, एलाईन कट आहे असा, कडेला बॉर्डर आहे, त्याला पण कडेला अशी बॉर्डर दिलेली आहे. आणि हा असा पुढं त्याला बटन्स वगैरे आहेत. ज्यांना आवडतात ना बटनांचे गाऊन किंवा फिडिंग करायचं असेल, फिडिंग असं नाही पण ज्यांना आवडतात बटनांचे गाऊन ते घेऊ शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि घालून दाखवल्यामुळे तुम्हाला आयडिया पण आली असेल. अजून एक प्रश्न म्हणजे तुम्हाला विचारायचा आहे की कुर्तीज आणि लेडीज आयटम आपण अंडरगार्मेंट ठेवूया का? तुम्ही मला त्याच्यात प्रोत्साहन द्याल का? तसं जर असेल तर मी ती व्हरायटी ठेवायला, अन्यथा विनाकारण भांडवल गुंतवण्यात पण अर्थ नाहीये. तुम्ही जर मला खरंच असा रिस्पॉन्स देणार असाल, आता आज या सगळे गाऊन जावेत अशी स्वामींजवळ आणि तुमच्याजवळ प्रार्थना करते. ताईची रिक्वेस्ट समजा की हे सगळे गाऊन आज तुम्ही सगळ्यांनी पटापटा बुकिंग करा.
चारशे रुपयाला एक गाऊन आहे, आठशे साठला दोन गाऊन आहेत, आठशेला दोन आहेत आणि एक घेतला तर चारशे साठला आहे. कन्फ्यूज करून घेऊ नका स्वतःला, कारण आता माल म्हणजे सगळ्याचेच रेट वाढलेले आहेत. त्यामुळं गाऊन हे बाहेर सहाशे रुपयाला कुठेही गेलात तरी सहाशे सातशे रुपयापर्यंत तुम्हाला बसतील. त्यामुळं विचार न करता घ्या. आणि बाकी काय रिक्वेस्ट करते, बाकी काय नाही. श्री स्वामी समर्थ.